नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण पातळ पोह्यांचा छान 1 किलोचा चिवडा बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. 1 किलोचा पातळ पोह्यांचा चिवडा बनवला आहे. बघू शकता मस्त असा खमंग आणि कुरकुरीत 8 ते 10 दिवस छान मस्त असा कुरकुरीत राहणारा चिवडा बनवला, तोही कमी तेलामध्ये, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर बघा आपण साहित्य पाहूया चिवड्याचं. त्यानंतर बघा मी दालवा घेतलेला आहे, 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 चम्मच जिरं घेतलेला आहे, 3 चम्मच मी धने घेतलेले आहे, 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे 1 ते 1.5 चम्मच, लाल तिखट आणि आमचूर पावडर घेतलेली आहे, 2 लसणाचे गाठे घेतलेले आहे सोडून, भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे. बघा 1 ते 2 चम्मच मी मोहरी घेतलेली आहे आणि मक्याचे पोहे घेतलेले आहेत. बघा मक्याचे पोहे घातल्याने मस्त चिवडा ना चवीला खूप छान होतो. मक्याचे पोहे तुम्ही नक्की घाला. त्यानंतर बघा 1 किलो मी पातळ पोहे घेतले, स्वच्छ निवडून आणि गाळून घेतलेले आहेत. बघा तुमच्याकडे जर ऊन असेल तर नक्की तुम्ही अर्धा तास उन्हामध्ये ठेवून घेऊ शकता. त्यानंतर बघा मुरमुरे घेतलेले आहेत. त्यानंतर बघा मोठी जाड बुडाची कढई घेतलेली आहे छान. बघा आता आपण जे पोहे घेतले होते ते छान आता आपण कुरकुरीत भाजून घेऊया. आता मी हा चिवडा बनवला, हे पोहे आपण छान मस्त आता कुरकुरीत असे भाजून घेऊया. बघा मंद आचेवर छान मस्त असे कुरकुरीत आपल्याला होईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने बघा संपूर्ण जे पोहे आहेत मी 2 स्टेपमध्ये छान भाजून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण पोहे भाजून घेतलेले काय होते, चिवडा सुद्धा कुरकुरीत होतो आणि आपल्याला कमी तेलामध्ये छान असा चिवडा आपला बनतो. त्यानंतर बघा दुसऱ्या स्टेपमध्ये परत मी पोहे घातलेले आहेत. आता आपण याचे हे पोहे सुद्धा छान मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. जर तुमच्याकडे जर ऊन असेल चांगलं तर अर्धा तास जर उन्हामध्ये जर तुम्ही वाळू घातले तर छान मस्त असे कुरकुरीत पोहे होतात आणि चिवडा सुद्धा भरपूर दिवस कुरकुरीत राहतो. पण जर ऊन नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही भाजून घेऊ शकता. बघा आता 2-3 बॅचमध्ये मी संपूर्ण जे पोहे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. बघा जेवढं मंद आचेवर भाजसाल तेवढे तुमचे पोहे सुद्धा कुरकुरीत होतात आणि चवीला सुद्धा मस्त असे आपला चिवडा तयार होतो. त्यानंतर बघा मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेल छान कडक झाल्यानंतर आपल्याला हे मक्याचे पोहे सुरुवातीलाच तळून घ्यायचे आहे, कारण की मक्याचे पोहे आहे ना सुरुवातीच्या ताज्या तेलामध्ये छान तळले जातात. तेल जर उष्ट झालं तर मक्याचे पोहे छान फुलत नाहीत. त्यानंतर बघा संपूर्ण असे मस्त कडक कडक तेलामध्ये पोहे घालायचे आणि छान मस्त असे तळून घ्यायचे. आणि तुमच्याकडे ऊन असेल तर हे मक्याचे पोहे सुद्धा वाळू घातले ना तर खूप छान तळले जातात. त्यानंतर आपण शेंगदाणे घेतलेले, शेंगदाणे सुद्धा मंद आचेवर छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत मस्त छान आपले जे शेंगदाणे छान तडकले की नाही छान मस्त कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने आपल्याला छान शेंगदाणे सुद्धा तळून घ्यायचे आहे. दालवा आणि शेंगदाणे हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये तुम्हाला जर काजू आवडत असेल तर काजू सुद्धा तुम्ही घालू शकता. त्यानंतर बघा दालवा सुद्धा मी तेलामध्ये थोडासा परतून घेत आहे. दालवा थोडा तेलामध्ये परतून घेतल्याने छान मस्त कुरकुरीत मस्त छान चवीला सुद्धा आपला चिवडा खूप छान तयार होतो.
बघा अशा पद्धतीने दालवा मी पूर्णपणे तळून घेतलेला आहे. त्यानंतर बघा भरपूर असा कढीपत्ता मी सुरुवातीला स्वच्छ धुवून आणि सुकवून घेतलेला आहे. बघा आता हा सुद्धा आपल्याला कडकडीत होईपर्यंत छान तळून घ्यायचा आहे. दालवा सुद्धा मस्त असा कडकडीत होईपर्यंत छान तळून घेतलेला आहे आणि ते झारामध्ये छान असं झरून सुद्धा घेतलं, म्हणजे त्यातलं एक्स्ट्रा जे तेल आहे ते पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा एका मोठ्या भांड्यामध्ये सर्व काढून ठेवलेले सामान. त्यानंतर जिरं आणि धने जे घेतलेले आहे याची छान आपल्याला आपल्याला पूड बनवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने बघा असं जाडसर मी असं त्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. नंतर त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये बघा मिरच्या घालून घेतलेल्या आहे, लसूण घालून घेतलेला आहे. याचं सुद्धा आपल्याला जाडसर असं वाटण तयार बनवून घ्यायचं आहे. बघा तिखटाचं प्रमाण आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर बघा कढईमधलं जे तळणाचं तेल त्यातलंच मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. आपण जे आता पोहे भाजून घेतले ते आपण थोडे थोडे आता तेलामध्ये छान परतून घेऊ. सुरुवातीला मी बघा मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे सुद्धा मस्त तेल, मीठ आणि हिंग टाकून छान भाजून घेतले ना तर चवीला पण खूप छान तयार होतात आणि मस्त चविष्ट असा आपला चिवडा तयार होतो. बघा एका मोठ्या भांड्यामध्ये मी हे मुरमुरे आता काढून घेत आहे. त्यानंतर बघा आता परत थोडंसं मी एक एक चम्मच तेल घालत आहे आणि त्यामध्ये आपण आता हे हळद घातलेली आहे मी अर्धा चम्मच आणि थोडासा हिंग घातलेला आहे. आणि जे आपण पोहे घेतले होते ते पोहे आपण घालूया आणि छान मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. बघा ही स्टेप केल्याने बघा मस्त असा चविष्ट चिवडा तयार होतो. आपण अगदी जर समजा पोहे भाजून घेतले आणि वरून मसाला जर घातला तर ते चवीला असं एवढं खास लागत नाही तो चिवडा. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, खूप मस्त असा चविष्ट आपला चिवडा तयार होतो. बघा परत मी थोडंसं तेल घातलेलं दुसऱ्या स्टेपमध्ये. अशाच पद्धतीने संपूर्ण जे पोहे आहेत ते मी अशा पद्धतीने भाजून घेतलेले आहेत. बघा अशा पद्धतीने संपूर्ण चिवडा असा बनवून घेतलेला आहे. काही टिप्स आणि ट्रिक्स जर तुम्ही वापरला तर मस्त भरपूर दिवस चिवडा छान राहतो आणि कुरकुरीत असा चिवडा तयार होतो. तोही कमी तेलामध्ये आपण हा चिवडा घरच्या घरी बनवू शकतो. बघा छान मस्त असा भाजून झालेला आहे. त्यानंतर राहिलेली तिसरी स्टेप सुद्धा मी अशा पद्धतीने तो पोहे असे छान भाजून घेतलेले आहे. त्यानंतर बघा आता कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण आता छान फोडणी बनवून घेऊया. बघा थोडंसं तेल घातलेलं आहे, त्यामध्ये बघा आपण जो ठेचा बनवून घेतला तो ठेचा छान मस्त पूर्णपणे त्यामधलं पाण्याचं प्रमाण पूर्णपणे कमी करून घ्यायचं. खमंग असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. यामध्ये जर पाणी राहिलं तर आपला तो चिवडा आहे तो चांबट होईल. त्यानंतर आपण जिरे आणि धन्याची जे पूड बनवली आहे ते सुद्धा घालून घेऊया. त्यानंतर बघा जे पावडर मसाले घेतले ते सुद्धा आपण आता घालून घेऊया. हे सुद्धा मस्त छान कडकडीत होईपर्यंत आपल्याला आता हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. बघा मस्त असं तेलामध्ये आपण छान परतून घेऊया मंद आचेवरती. बघा मसाला जेवढा खमंग भाजला जाईल तेवढा आपला चिवडा ना चवीला असतो चविष्ट असा चिवडा तयार होतो. बघा मसाला सुद्धा मस्त असा कोरडा कोरडाच भाजून घेतलेला आहे. बघा कमी तेलामध्ये मस्त असा आपला 1 ते 1.5 किलोचा तो चिवडा झालेला आहे, कारण की 1 किलो पातळ पोहे आणि इतर साहित्य तुम्ही पाहू शकता. बघा त्यानंतर बघा आपण जे पोहे वगैरे सगळं भाजून घेतले ते आता एका मोठ्या टोपल्यामध्ये मी सगळं साहित्य काढलेलं आहे, ते आपण आता व्यवस्थित छान आता मिक्स करून घेऊया. बघा संपूर्ण साहित्य आपण व्यवस्थित छान आता मिक्स करून घेऊया. बघा चिवड्यामध्ये संपूर्ण साहित्य आपण आता हे घालून घेऊया. अशा पद्धतीने बनवलेला चिवडा छान मस्त कुरकुरीत राहतो. तुम्ही 15 ते 20 दिवस छान कुरकुरीत राहतो हा चिवडा. तुम्ही अशा पद्धतीने बनवलेला चिवडा. बघा आपला जो मसाला आहे तो सुद्धा मस्त बघा झालेला आहे बनवून, तो सुद्धा आपण त्यामध्ये घालून देऊया. बघा अशा पद्धतीने संपूर्ण जे मसाले आहे आपण बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर ही चिवड्याची रेसिपी जर माझी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. आणि बाजूचे जे बेल आयकॉन आहे ती सुद्धा प्रेस करायला विसरू नका. माझी नवीन नवीन रेसिपीचे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. बघा अशा पद्धतीने संपूर्ण मसाला आपण त्याला छान मस्त असं लावून घेऊया. बघा वरून जर तुम्हाला याच्यामध्ये जर आवडत असेल थोडीशी साखर घालू शकता, काळं मीठ सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आणखी छान चटपटी त्याला बनवू शकता. तुम्हाला चाट मसाला आवडत असेल तो सुद्धा तुम्ही यावरतून घालू शकता. बघा अशा पद्धतीने बघा आता व्यवस्थित आपण याला घोळून घोळून छान मसाला असा लावून घेणार आहोत. आणि तिखटाचे प्रमाण सुद्धा आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचे प्रमाण सुद्धा वाढवू शकता. बघा छान मस्त असा आपला हा कुरकुरीत असा चिवडा तयार झालेला आहे. यामध्ये सुद्धा मक्याचे पोहे जर तुम्हाला भरपूर आवडत असेल ते सुद्धा तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये घालू शकता. त्याने सुद्धा चिवडा खूप छान तयार होतो. बघा आणि मुरमुरे आणि आपल्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं कमी जास्त प्रमाण जर आवडत असेल तर तुम्ही करू शकता. यामध्ये बघा मी अर्धा चम्मच थोडीशी साखर घालून घेत आहे. साखर घातल्याने मस्त असं थोडंसं चटपटीतपणा येतो याच्यामध्ये. तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला, नाही घातली तरी चालेल. बघा अशा पद्धतीने मस्त असा आपला हा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.